संविधान धोक्यात असल्याची ब्लॅक पॅंथर पक्षाची गंभीर नाराजी. सुभाष देसाई शरद पवार बैठक. सामाजिक राजकीय अस्थिरतेवर सखोल चर्चा. डाव्या विचारधारेच्या पक्षांना एकत्र आणण्यासाठी शरद पवारांचा सकारात्मक संकेत.
देशातील सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात वाढत असलेली अस्थिरता भारतीय संविधानास गंभीर धोका निर्माण करत असल्याचा इशारा ब्लॅक पॅंथर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी दिला. पुरोगामी आणि डाव्या विचारधारेच्या सर्व पक्षांनी एकत्र येऊन लोकशाही बळकट करण्याची आज काळाची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुंबईतील सिल्वर ओक बंगल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. यापूर्वी कोल्हापूर दौऱ्यात ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीने शरद पवारांना निवेदन देत देशातील राजकीय व सामाजिक घडामोडींवर चिंता व्यक्त करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर सिल्वर ओक येथे सुमारे पाऊण तास चाललेली विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय प्रश्नांवर सखोल विचारमंथन झाले. देशातील डाव्या व पुरोगामी शक्तीमध्ये व्यापक समन्वय साधण्याबाबतही गंभीर चर्चा पार पडली. यावेळी सुभाष देसाई म्हणाले, डाव्या विचारधारेचे सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय संविधानाचे रक्षण शक्य नाही. या दिशेने पुढाकार घेण्याबाबत आमची ठाम भूमिका शरद पवार साहेबांसमोर मांडली असून त्यांनीही या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. बैठकीतील चर्चेनंतर शरद पवार लवकरच डाव्या विचारधारेच्या पक्षांना एकत्र आणण्यासाठी योग्य निर्णय घेतील असा विश्वास ब्लॅक पॅंथर पक्षाच्या शिष्टमंडळाने व्यक्त केला. या महत्त्वपूर्ण बैठकीस राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवंडे, रविकांत वरपे तर ब्लॅक पॅंथर पक्षाकडून संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, मुंबई प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जी जे पाटील, सचिव इंजिनियर अजयकुमार कांबळे, मुंबई शहराध्यक्ष ॲडव्होकेट चिंतामण कदम, युवक अध्यक्ष उदय सावतरकर, युवती अध्यक्षा दिव्या महाडिक, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, संपर्क प्रमुख प्रवीण कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.